नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री निवेदिता सराफ यांची प्रकृती चिंताजनक आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. निवेदिता सराफ या एक लोकप्रिय भारतीय अभिनेत्री आहेत. त्या मराठी आणि हिंदी चित्रपट, दूरचित्रवाणी मालिका आणि नाटकामध्ये काम करत आहेत. नवरी मिळे नवऱ्याला या मराठी चित्रपटातून त्यांना विशेष ओळख मिळाली आहे. सध्या त्या स्टार प्रवाहावरील आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. ही मालिका प्रेक्षकांना भरपूर आवडते, परंतु आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेचा नुकताच प्रोमो समोर आला आहे. यामध्ये सुभा यात भर उन्हातून घरी येत असतात तेव्हा त्यांना अस्वस्थ वाटू लागते. सुभा म्हणजेच निवेदिता ताई. पण तेवढ्यात चहा बनवत असताना निवेदिता ताईंना चक्कर येते आणि त्या खाली पडतात. तेव्हा घरच्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, निवेदिता ताईंना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यांची लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशीच नवनवीन चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.